Nasir Electronics mobile, computer, furniture, e bike, भांडी सेंटर, सलगरे. लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, संसार सेट, फर्निचर, मेकअप सर्व साहित्य 30 टक्क्यांपर्यंत डिस्काउंट. तसेच जुने आणून द्या, नवीन घेऊन जा. तसेच आमच्या सेवेत आता सलगरेत ई बाईकची अधिकृत भव्य शोरूम. इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेजसहित एक वर्षाची वॉरंटी, 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. आमच्याकडे उधारी सुरू आहे. तसेच बजाज फायनान्सची सोय उपलब्ध. कोणताही जुना फ्रीज, टीव्ही, सोफा, कपाटावर एक्सचेंज ऑफर. आमचा पत्ता: Nasir Electronics and Mobile Shoppe, computer, e bike, भांडी सेंटर, पोस्ट ऑफिससमोर, सलगरे.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
बेळंकीच्या रुग्णालयात पुन्हा माणुसकीचा घात, सलाईन लावून डॉक्टर गायब, रुग्ण असहाय्य. मिरज तालुक्यातील बेळंकी गावात असलेल्या ग्रामीण रुग्णालयात पुन्हा एकदा धक्कादायक आणि हृदय हेलावून टाकणारा प्रकार समोर आला आहे. रुग्णालयात उपचारासाठी दाखल झालेल्या काही रुग्णांना सलाईन लावण्यात आलं आणि थोड्याच वेळात वैद्यकीय अधिकारी रुग्णालयातून गायब झाले. रुग्ण श्वास घेऊन जगत होते, पण त्यांच्यावर लक्ष ठेवायला कोणीच नव्हतं. या घटनेमुळे संपूर्ण गाव हादरून गेलं आहे. उपसरपंच संतोष कांबळे, ग्रामपंचायत सदस्य महेंद्र कांबळे यांनी या प्रकाराचा थेट उलगडा केला असून संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओही चित्रित करण्यात आला आहे. सर्पदंश व इतर तातडीच्या उपचारांसाठी दाखल झालेल्या रुग्णांना सलाईन लावण्यात आली आहे. पण सलाईन नंतर डॉक्टर कुठे गेले, त्यांना कोणती तातडीची गरज आली आणि रुग्णांची काळजी घेणं कोणाच्या जबाबदारीत होतं, हे सारे प्रश्न अनुत्तरित आहेत. याच गावात खाजगी कार्यक्रमात डॉक्टर व्यस्त होते आणि इतर रुग्ण हेलावत होते. गावात हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. गावात चर्चेचा विषय ठरलेली गोष्ट म्हणजे संपूर्ण कर्मचारी वर्ग एका खाजगी कार्यक्रमात सहभागी असल्याचं बोललं जातंय. म्हणजेच रुग्णालय चालू होतं, पण जबाबदार कोणी नव्हतं. बातम्या दाखवा, काय होणार, अधिकारी बोलले होते आणि खरंच काही झालं नाही. या रुग्णालयातील ही पहिलीच घटना नाही. यापूर्वी बहुतांशी वेळा हा प्रकार घडलेला आहे. काही महिन्यापूर्वी सुट्टीचं कारण देत लसीकरण बंद केल्याचा प्रकारही इथे घडला होता. तेव्हा संबंधित वैद्यकीय अधिकारी यांनी खुलेआम माध्यमांना सांगितलं होतं, बातम्या दाखवा, काय होणार, आणि खरंच काही झालं नाही. कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून या गंभीर प्रकारावर दखल घेतली गेली नाही. ग्रामस्थांनी वारंवार आवाज उठवला, तक्रारी केल्या, पण सगळं वाऱ्यावर गेलं. वरिष्ठांचा वरदहस्त की माणुसकीच हरवली? या प्रकाराकडे दुर्लक्ष होत असल्याने आता गावकऱ्यांच्या मनात खोल संशय तयार झाला आहे. या निष्काळजी डॉक्टरांना वरून कोणी संरक्षण देतंय का? त्यांना कोणाचा पाठिंबा आहे? आणि मुळात रुग्णांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार या अधिकाऱ्यांना कोणी दिला? सर्वात गंभीर प्रश्न म्हणजे या असंवेदनशील आणि बेफिकीर अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे एखाद्याचा जीव गेल्यावरच यंत्रणा जागी होणार का?
एक इंजेक्शन.
कमी केलं तर काय फोन लावायला सांगा.
तुम्ही किती वाजता आलाय?
1:30 वाजता आले. 1:30 वाजता.
1:30 वाजल्यापासून तुम्हाला काही केलं नाही, दिलं नाही.
हे डॉक्टर नाही ते इंजेक्शन द्यायला.
इथं अवेलेबलच नाहीत.
आम्ही थांबलो, उशीर झाला. 5 मिनिटातच काम आहे, लिंबूला जायचं आम्हाला.
त्यांना साप चावलाय बघ, त्यांना सुद्धा इथं
लावली ही काय नाही. तुम्ही परवा सांगितला असू दे म्हणून आपली माणसं आहे सगळी.
काय होय, काय काय सांगितलं तुम्ही परवा?
होणार नाही असं.
असं होणार नाही म्हटला.
1:30 वाजता येऊन बसले तिथं मांजर चावलेलं इंजेक्शन घ्यायला.
हा?
त्यांना 11:30 वाजता सलाईन लावली.
आमच्या सासूबाईला 11:30 वाजता सलाईन लावल्या. अजून
तुम्हाला सलाईन किती वाजता लावल्या?
काय भानगडी?
आउट गेले ते.
त्यांचा
कधी जेवायचं सांगा.
ओ, तुम्हाला किती वाजता लावले सलाईन?
काढले नाही. साप चावलाय त्यांना.
साप चावलं माणसाने.
हा.
सलाईन लावून कवा हिनी काढलेत सलाईन.
हा.
कोण काढलेत? त्यांनी काढलेत?
हा. इथं कोण
अजून सुई पण काढली नाही बघा, भूत लावली, रक्त आले.
बर, साप केव्हा चावलाय तुम्हाला?
सकाळी चावला सोडा 9 वाजता.
बर.
इथं ऍडमिट करून घेतले.
हा.
फक्त सलाईन लावून गेले, ती सलाईन चालू आहे का बंद आहे कोणच नाही इथं बघायला.
ते पेशंट राहिले मेले त्याला बघायला
ठीक आहे.
त्याला बघायला कोणच नाही हो इथं.
आणि काय सांगायले त्यांनी आता? आणि खोटं सांगायले मग आता.
अहो बघा, अजून सुई काढल्या का मला सांगा.
नाही, ते लावायचं आहे, पण तुमच्याकडे किती वेळ आलो मी?
हा, तुम्ही आलाय सोडा.
ठीक आहे, मग पद्धत नाही.
तुम्ही आलाय.
तुम्ही आता
तुमची मला ओळख नाही.
हा, लेडीजला मांजर चावले, त्यांना काही इंजेक्शन
काय दिलं नाही त्यांना इंजेक्शन?
4 वाजेपर्यंत थांबले ते.
का चालवलं तुम्ही?
ते लिंबूर पेशंट असतात ते.
त्यांना ते सामानच भेटत नाही कुठलं.
हा?
त्यांचं जे सामान आहे ना, ते सलाईन लावायचं वगैरे, त्यांना काय भेटत नाही.
ते पेशंट लिंबूर आले या.
त्यांना काय भेटलं नाही त्या सरांना.
हे डॉक्टर नवीन, आज दुसरा का तिसरा दिवस.
हा, 2 दिवस आले.
म्हणजे काय डॉक्टर नवीन.
मग त्यांच्या जेव्हा सोडून गेला तुम्ही?
त्यांच्याकडे काही चुकी नाही हो सर. त्यांच्याकडे काही चुकी नाही पण त्या
थांबा थांबा जरा. हा, बोला सर.
2 पासून 3 30 एक पेशंट बघितले.
तुम्ही होता.
विचारा किती वेळ आलो मी? 3 वेळा आलो त्यांना बोलायला.
मांजर इंजेक्शन घ्यायला लिंबूर काय लागलं? ते एवढं कसं कुठे पेशंट?
आहे, मी मोच आहे. त्यांना विचारा ते साफ ठेवले त्यांना किती वेळा येऊन गेलो मी त्यांचं.
येऊ दे, येऊ दे, तुम्हाला तुमचं एमएजी यायला लागले 2 मिनिट.
आता काय?